कुरुंदवाडमध्ये सत्तर पाळीव कबुतरांची धाडसी चोरी, तोडकर यांचे सुमारे तीन लाखांचं नुकसान. कुरुंदवाड शहरातील मध्यवर्ती भागात धक्कादायक घटना घडली. दिगंबर तोडकर यांनी पाळलेली सत्तरहून अधिक पाळीव कबुतर अज्ञात चोरट्यांनी चोरीला नेली. ही घटना गुरुवार रात्रीच्या सुमारास घडली. या चोरीमुळे तोडकर कुटुंबियांचं सुमारे तीन लाख रुपयांचं नुकसान झालं. दिगंबर तोडकर हे आजोबा वडिलांपासून पारंपरिक पद्धतीनं पाळीव कबुतरांचा व्यवसाय करत असून त्यांनी सर्व नियमांचं पालन करत रितसर परवाना काढून कबुतर पाळले असल्याचं तोडकर यांनी सांगितलं. कुरुंदवाड नगरपालिकेच्या मागील बाजूस असलेल्या एका इमारतीच्या गच्चीवर त्यांचा कबुतरांचा पिंजरा होता. गुरुवार रात्री अज्ञात व्यक्तीने पिंजऱ्याचा कडी कोयंडा उचकटून आत प्रवेश करत तब्बल सत्तरहून अधिक कबुतर चोरून नेली. विशेष म्हणजे संपूर्ण चोरीची घटना परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली. चोरटे स्पष्टपणे दिसत आहेत, त्यामुळे या प्रकरणाचा छडा लवकर लागेल अशी अपेक्षा आहे. तोडकर यांनी या घटनेबाबत लवकरच पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल करणार असल्याचं सांगितलंय. दरम्यान शहरात अशा प्रकारच्या चोरीच्या घटना वाढत असल्यानं नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे तपास सुरू केल्यास आरोपी लवकर अटकेत येतील अशी अपेक्षा व्यक्त होते. या घटनेमुळे पाळीव प्राणी व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली.
माझे नाव दिगंबर तोडकर. आमचे आज कबूतर चोरीला गेलेले आहे आणि आमची कबूतर आज चोरीला गेलेले आहेत आणि कबूतर आम्ही आमच्या आज आजोबांपासून पाळत आलेलो आहोत आणि माझी कबूतर जवळजवळ तीन लाखाची आज चोरीला गेले आहेत. सत्तर कबूतर होती माझ्याकडं. पारंपरिक व्यवसाय होता आमच्याकडं आणि कबूतर परवाना देखील आहे माझ्याकडं शासनानं दिलेला आणि तरीसुद्धा काही लोकांनी कट कारस्थान रचून माझी कबूतर चोरीला गेलेले, चोरून नेलेले आहेत. नमस्कार. रीतसर आम्ही क पोलीस कंप्लेंट करणार आहे आणि लवकरच आम्ही क कंप्लेंट करून चोरलेल्या लोकांना पोलिसांनी लवकरात लवकर धरावे असं आम्ही पोलिसांना कंप्लेंट करून आम्ही कबूतर मिळवणार आहे.